नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. तर लाडक्या बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आता एकत्र खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. तर हा हप्ता नेमकी कधी जमा होणार याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर याबद्दल जे आहे शासन निर्णयसुद्धा आज आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये नेमकी का काय सांगितलेलं आहे आणि कोणत्या तारखेला हा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आज आलेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार जे आहे तर आता नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो आणि या महिन्याचा हप्ता असे मिळून द्या एकत्रपणे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये या या ठिकाणी जमा होणार आहेत. तर हा शासन निर्णय आज या ठिकाणी आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार जे आहे रक्कम जी आहे या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर ही रक्कम जी आहे महिलांच्या खात्यामध्ये आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी जमा होईल. कारण की ज्यावेळेस शासन निर्णय येतो त्या शासन निर्णय आज आलेला आहे आणि या शासन निर्णय आल्याच्यानंतर दोन ते तीन दिवसामध्येच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होते. तर ही होती सर्व महिलांसाठी आणि आनंदाची बातमी. तर अजूनपर्यंत तुम्ही जर लाडक्या बहीण योजनेची के वाय सी अजून केली नसेल तर लगेच ता ताबडतोब तुम्ही ही के वाय सी करून घ्यावीत, कारण की ज्यांनी के वाय सी केलेली आहे त्यांनाच हा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहेत. तर धन्यवाद.